शिरूर कासार येथे पंकजा मुंडे यांच्या बाबतीत आक्षेपार्ह पोस्ट केल्याने आज शिरूर शहर बंद करण्यात आले आहे. यावेळी मोठ्या संख्येने वंजारी समाज बांधवांची उपस्थिती होती. सदर बंद आज शनिवार दिनांक 8 जून रोजी सकाळी 10 वाजल्यापासून बंद पाळण्यात आलेला आहे. यामध्ये मोठ्या संख्येने वंजारी समाज बांधव, ओबीसी बांधव यामध्ये उपस्थित झाले होते. भाजपाच्या राष्ट्रीय सचिव तथा बीड लोकसभेच्या उमेदवार पंकजा मुंडे यांचा निसटता पराभव झाला आणि बजरंग सोनवणे हे निवडून आले. त्याबद्दल पंकजा मुंडेच्या विरोधामध्ये वेगवेगळ्या सोशल मीडियावर आक्षेपार्ह पोस्ट बोलल्या जाऊ लागल्या. यामुळे याचा परिणाम अवघ्या महाराष्ट्रावर देखील दिसून आला आहे आणि पंकजा मुंडे यांच्या विरोधात आक्षेपार्ह पोस्ट केल्याप्रकरणी संबंधितावर गुन्हे देखील दाखल झालेले आहेत. जिल्ह्यामध्ये अनेक कारवाया करण्यात आल्या आहेत. याच पद्धतीने शिरूर तालुक्यामध्ये आज शिरूर शहर हे कडकडीत बंद पाळण्यात आले आहे. यामध्ये मोठ्या संख्येने वंजारा समाज बांधव, ओबीसी बांधव या मोर्चामध्ये सामील झाले होते. त्यांनी शिरूर शहरामध्ये मोर्चा देखील काढला होता. सदरील मोर्चा हा बाजार तळापासून थेट चौका सिद्धेश्वर चौकापर्यंत काढण्यात आला. यामध्ये स्वर्गवासी गोपीनाथ मुंडे यांची प्रतिमा, संत भगवान बाबा यांची प्रतिमा हातात घेऊन विविध घोषणा देण्यात आल्या.
भगवान बाबा की, भगवान बाबा की. ताई साहेब तुम आगे बढ़ो, ताई साहेब तुम आगे बढ़ो.